नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण संशोधन प्रस्ताव लेखन किंवा आराखडा लेखन ही संकल्पना काय आहे किंवा त्याची गरज काय आहे या भागावर आपण काय केलेली होती, माहितीचं सादरीकरण केलं होतं. मित्रांनो, आजच्या भागात आपण संशोधन प्रस्ताव लेखनाच्या अंतर्गत कोणकोणत्या मुद्द्यांचा समावेश होतो या बाबीबद्दल आपण काय करणार आहोत, माहिती घेणार आहोत. आता संशोधन प्रस्ताव किंवा आराखडा लेखन ज्यावेळेला तुम्हाला करायचं असतं त्यावेळेला पहिला मुद्दा काय येतो की संशोधन समस्या जी तुम्ही निवडलेली आहे तर त्याची पार्श्वभूमी नेमकी कशी आहे किंवा त्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने तुम्ही कोणकोणत्या बाबींचा समावेश करणार आहात. तर त्यामध्ये आहे की तुमचं संशोधन विषय जो तुम्ही निश्चित केलेला आहे ती विषय किंवा ती संशोधन समस्या जी आहे हे आपल्याला काय करायचं असतं, लिहायचं असतं. त्यानंतर संशोधनाची जो विषय तुम्ही निवडलेला आहे त्या विषयाची तुम्हाला गरज का भासली किंवा हाच विषय तुम्हाला निवडावासा का वाटला, हा याबाबतच अभ्यास करावासा का वाटला, या अनुषंगाने आपल्याला काय करायचे असते, गरज लिहायची असते. शिवाय जे संशोधन कार्य तुम्ही हाती घेतलेलं आहे, जो विषय तुम्ही निवडलेला आहे, ह्या विषयाचं असं काय महत्त्व आहे की समाजाच्या दृष्टिकोनातून असेल किंवा विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून असेल किंवा एकूणच शिक्षकांच्या दृष्टिकोनातून असेल की को या याचं नेमकं पार्श्वभूमी काय आहे किंवा याचं महत्त्व नेमकं कोणाकोणाला असणार आहे आणि या दृष्टिकोनातून संशोधन कार्य मला नेमकं का करायचं आहे या बाबींचा समावेश आपल्याला याच्यामध्ये घ्यायचा असतो. समस्येचं विधान तुम्हाला मांडायचं आहे, मग ते प्रश्नांच्या स्वरूपात मांडू शकतात, विधानांच्या स्वरूपात तुम्ही मांडू शकता आहात की हे संशोधन कार्य जे मी हाती घेतलेलं आहे ते पुढे मी कसं नेणार आहे किंवा त्यामध्ये कोणकोणत्या मुद्द्यांचा मी समावेश करणार आहे, कोणकोणते घटक मी तपासणार आहे किंवा या समस्येच्या अंतर्गत मी कोणत्या बाबींवर मुख्यपणे भर देणार आहे, या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या संशोधन विधानामध्ये आपल्याला काय करायचं असतं, मांडायचं असतं. नंतर हा विषय तुम्ही जो हाती घेतलेला आहे त्या विषयाचं उद्दिष्ट म्हणजे जो संशोधन विषय तुम्ही निश्चित केलेला आहे त्या संशोधनाच्या अनुषंगाने उद्दिष्ट तुमची काय असणार आहे, त्याच्यातून नेमकं काय शोधणार आहात, कोणत्या बाबींची तुम्ही तुलना करणार आहात, कशाचा सहसंबंध अभ्यासणार आहात किंवा कोणत्या मुद्द्यांचा सखोल तुम्ही अभ्यास करणार आहात, या अनुषंगाने तुम्हाला काय करायचे असतात, उद्दिष्ट जी आहे त्यांची मांडणी करायची असते. त्यानंतर गृहीतक म्हणजे अझम्पशन असं आपण त्याला म्हणत असतो की विषयाच्या अनुषंगाने यापूर्वी काही जे कार्य झालेलं असेल किंवा एकूणच काही अनुभव तुमचा असेल किंवा जे वास्तव आहे त्या वास्तवाच्या दृष्टिकोनातून आपल्याला काही विधानांचा इथे काय करायचा असतो, समावेश करायचा असतो आणि ते गृहीतकांच्या माध्यमातून आपल्याला मांडायचे असतात. संशोधन परिकल्पना तुम्हाला मांडायची असते म्हणजेच तुम्हाला हायपोथेसिस किंवा काही ठिकाणी संशोधन प्रश्नसुद्धा मांडले जातात, म्हणजे रिसर्च क्वेश्चनचा समावेशसुद्धा केला जातो. कारण जनरली आपण हायपोथेसिस मांडत असतो, परंतु जे क्वालिटेटिव्ह रिसर्च वगैरे करत असतात तर ते जनरली संशोधन प्रश्नांचा आधारे मांडणीही करत असतात. मग ही तुमची हायपोथेसिस नेमकी काय असणार आहे त्याचं लेखन तुम्हाला तिथे करावं लागतं. विषयाच्या अनुषंगाने चलं कोणती असणार आहेत, म्हणजे व्हेरिएबल्स कोणती असणार आहेत. किमान जेव्हा तुम्हाला संशोधनाचं काम करायचं असतं तर किमान दोन चलांचा तरी तुम्हाला काय करायचा असतो, समावेश करायचा असतो. आणि त्याच पद्धतीने कार्यात्मक व्याख्या म्हणजे संशोधनाच्या विषयाच्या मध्ये जे काही तुमचे शब्द आलेले आहेत किंवा जी काही मांडणी तुम्ही केलेली आहे तर त्या मांडणीच्या अनुषंगाने प्रत्येक शब्दाचा तुम्ही संशोधनाच्या दृष्टिकोनातून कोणतं महत्त्व लक्षात घेतलेलं आहे किंवा कोणता उद्देश लक्षात घेतलेला आहे, त्याचा अर्थ नेमका काय घेणार आहात, या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या कार्यात्मक व्याख्या म्हणजेच ऑपरेशनल डेफिनेशन्समध्ये आपण काय करत असतो, घेत असतो. संशोधन कार्य जे आहे, मग तुम्ही पी एच डीची करत असाल किंवा एम एडचं करत असाल किंवा अजून कुठल्या अनुषंगाने काही तुम्ही संशोधन कार्य करत असाल तर त्याची व्याप्ती आणि मर्यादा म्हणजे स्कोप आणि लिमिटेशन्स आपल्याला काय करायचे असते, म्हणजे त्याला परिमर्यादा असं म्हटलं जातं. तर हे परिमर्यादा नेमकी काय असणार आहे या सगळ्या बाबी आपल्याला काय करायच्या असतात यामध्ये मांडायच्या असतात. कारण आपण जर ह्या सगळ्या गोष्टी मांडल्या नाहीत, व्याप्ती आणि मर्यादा जर आपण मांडली नाही, परिमर्यादा जर आपण मांडली नाही तर मग आपण किती वर्ष संशोधन कार्य, किती कधी तो विषय संपेल हाही एक महत्त्वाचा भाग असतो. म्हणून आपल्याला व्याप्ती आणि परिमर्यादा मांडणं हे फार महत्त्वाचं असतं. दुसरा जो काही टप्पा आहे तो म्हणजे संबंधित साहित्याचा आढावा किंवा त्याला आपण पुनरावलोकन असं म्हणत असतो. मग यामध्ये दोन दृष्टिकोनातून आपण अभ्यास करत असतो. एक म्हणजे आपण जो विषय निवडलेला आहे त्या विषयाच्या अनुषंगाने काही साहित्य, मग काही पुस्तकं वगैरे असतील, काही लेख वगैरे असतील किंवा काही मसुदात बातमीच्या स्वरूपामध्ये किंवा लेखी स्वरूपामध्ये किंवा काही लेखांच्या स्वरूपामध्ये तुमच्याकडे उपलब्ध असेल तर त्याच्याशी निगडीत जो काही तुम्ही आढावा घेणार आहात त्या आढाव्याला आपण काय म्हणत असतो, संबंधित साहित्याचा आढावा म्हणजे रिव्ह्यू रिलेटेड लिटरेचर असं आपण म्हणत असतो. आणि दुसरा जो भाग आहे की आपल्या विषयाच्या अनुषंगाने यापूर्वी कोणत्या क्षेत्राशी संबंधित किंवा कोणत्या पैलूशी संबंधित संशोधनं झालेली आहेत, म्हणजे पूर्व संशोधनं नेमकी काय आहेत, या घटकाशी संबंधित अजून कोणकोणत्या मुद्द्यांवर तिथे प्रकाश टाकला गेलेला आहे, अशी काही पूर्व संशोधनं जी आहेत जी तुमच्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची असतात. कारण तुमच्या संशोधनाचं वेगळेपण तुम्हाला इथे दाखवायचं असतं आणि म्हणून यापूर्वी नेमकं काय काम झालेलं आहे आणि मी नेमकं काय काम करणार आहे या सगळ्या बाबी ज्या आहेत त्याचा समन्वय साधण्यासाठी आपल्याला संशोधनांचा संबंधित आढावा संबंधित संशोधनांचा आपल्याला काय करायचा असतो, आढावा घ्यायचा असतो. म्हणजे त्याला आपण रिव्ह्यू रिलेटेड रिसर्चेस असं काय करत असतो, म्हणत असतो. त्यातला पुढचा तिसरा जो काही टप्पा आहे तो म्हणजे कार्यपद्धती, मेथडॉलॉजी. आता संशोधन विषय तुम्ही हाती घेतलेला आहे, त्याचं पुनरावलोकन केलेलं आहे, वेगवेगळ्या साहित्याचा तुम्ही अभ्यास केलेला आहे, सगळ्या बाबी तुम्ही मांडलेल्या आहेत, पण पुढे काम कसं नेणार करणार आहात, कोणत्या प्रकारची मेथडॉलॉजी तुम्ही वापरणार आहात, मग संशोधन कार्यपद्धती कोणती आहे तुमची, मग तुम्ही वर्णनात्मक संशोधन पद्धती वापरणार आहात की काही एक्सपेरिमेंटल रिसर्च मेथडॉलॉजी वापरणार आहात की अजून सर्वे तुम्ही करणार आहात किंवा तुम्ही कोणत्या पद्धतीने म्हणजे केस स्टडी करणार आहात की काय करणार आहात, या सगळ्या दृष्टिकोनातून माहिती मिळण्याच्यासाठी तुम्हाला संशोधन कार्यपद्धती ही मांडावी लागते. आता जर तुम्ही प्रायोगिक संशोधन जर करत असाल तर त्यासाठी तुम्हाला संशोधन अभिकल्प किंवा रिसर्च डिझाईन तुम्हाला मांडणीही करावी लागते. बाकी डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च किंवा हिस्टॉरिकल रिसर्चमध्ये आपल्याला संशोधन अभिकल्प मांडण्याची गरज नसते, फक्त प्रायोगिक संशोधनामध्ये याची आवश्यकता भासत असते. पॉप्युलेशन तुमचं नेमकं काय असणार आहे, म्हणजे जनसंख्या तुमचं काय असणार आहे आणि त्या जनसंख्येचं प्रतिनिधित्व करणारं सॅम्पल तुमचं काय असणार आहे, त्याला आपण नमुना असं म्हणत असतो किंवा न्यादर्श असं आपण म्हणत असतो. मग ह्या न्यादर्शाकडनं संशोधनाच्या दृष्टिकोनातून माहिती संकलन जे करायचं आहे ते संकलनासाठी कोणकोणत्या प्रकारचे टूल्स तुम्ही वापरणार आहात, कोणकोणत्या प्रकारचे टेक्निक तुम्ही वापरणार आहात, याचीसुद्धा माहिती आपल्याला या मुद्द्याच्या अंतर्गत द्यायची असते. शिवाय हे संशोधनाच्या दृष्टिकोनातून काम जे हाती घेतलेलं आहे तर त्याची कार्यवाही तुम्ही कशी करणार आहात, विषय निवडीपासून तर तुमचं अहवाल लेखनापर्यंत कोणकोणत्या बाबी तुम्ही आणि कशा टप्प्याने जाऊन करणार आहात, या सगळ्याची माहिती तुम्हाला काय करायची असते, संशोधन कार्यवाहीमध्ये द्यायची असते. आणि त्यानंतर मग हे सगळं केल्यानंतर तुम्ही जे संशोधन सॅम्पलच्या माध्यमातून जे तुम्ही माहिती जमा करत असतात तर त्या माहितीचं विश्लेषण आणि अर्थनिर्वचन कसं करायचं आहे या सगळ्या बाबी ज्या आहेत याचीसुद्धा माहिती तुम्हाला लिहायची आहे. शिवाय संशोधन कार्यवाहीचं वेळापत्रक तुम्हाला तयार करायचं आहे. तुम्हाला किती वर्षात पूर्ण करायचं आहे, दोन वर्षात करायचं आहे की तीन वर्षात करायचं आहे, की जर समजा तुम्ही पी एच डी करत असाल किंवा अजून इतर ठिकाणी कुठे तुम्ही रिसर्च प्र रिसर्चच्या अनुषंगाने काही तुम्ही काम करत असाल तर काहीतरी वर्ष किंवा एक दोन तीन वर्ष जे आहे ते तुम्हाला काहीतरी गृहीत धरावी लागतात आणि मग त्या अनुषंगाने काम पूर्ण होणं गरजेचं असतं. कारण जर हे सगळे मुद्दे तुम्ही लक्षात घेतले नाहीत तर तुमचं काम आयुष्यभर चालत राहील आणि त्याला कुठे एंड येणार नाही. म्हणून तुम्हाला कुठेतरी त्याची एक चौकट बांधावी लागणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला संशोधन कार्यवाहीचं वेळापत्रक तयार करावं लागतं. आर्थिक बजेट जे आहे, जे खर्चाचं अंदाजपत्रक आहे तेही तुम्हाला तयार करावं लागतं. आणि संशोधन कार्य सगळं केल्यानंतर तुम्ही प्रकरण प्र योजना कशी करणार आहात, प्रत्येक प्रकरणामध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश तुम्ही करणार आहात, या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला ह्या संशोधन अहवाल प्रकरण योजनेमध्ये द्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्ही संशोधनाच्या दृष्टिकोनातून माहिती कुठून कशी काय मिळवलेली आहे तर त्या सगळ्या संदर्भांचा तुम्हाला काय करावा लागतो, आढावा घ्यावा लागतो, त्याची सूची तुम्हाला द्यावी लागते. म्हणजे सगळ्यात शेवटी तुम्हाला बिब्लिओग्राफी जी आहे ती काय करायची असते, मांडायची असते. म्हणजेच काय की या सगळ्या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला संशोधन आराखडा किंवा प्रस्ताव लेखन जे करायचं असतं. आता हे फक्त तुम्हाला मी मुद्दे सांगितलेले आहेत आणि या मुद्द्यांच्या अनुषंगाने प्रत्येक मुद्द्यामध्ये कोणकोणत्या बाबी येणार आहेत याची आपण काय करणार आहोत, सविस्तर माहितीही घेणार आहोत. मित्रांनो, अशा रीतीने आत्ता आपण संशोधन प्रस्ताव लेखनाच्या अंतर्गत कोणकोणत्या मुद्द्यांचा समावेश असणं गरजेचं आहे किंवा कोणकोणते घटक असतात या बाबी सगळ्या आपण समजून घेतल्या आहेत. पुढील भागात आपण ह्या प्रत्येक मुद्द्याच्या अनुषंगाने लेखन कसं करायचं आहे, म्हणजे तुम्हाला संशोधन प्रस्ताव लेखन करत असताना ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत ह्या नीट लक्षात ठेवून कसं लिखाण करायचं आहे, ह्या एक एक मुद्द्याच्या अनुषंगाने आपण काय करणार आहोत, भाविक ह्याच्यामध्ये आप-, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती सांगितली जाणार आहे. आणि मित्रांनो, धन्यवाद.